भारतातील मोठ्या शहरांमध्ये लोक फक्त घर नाही तर स्वप्न विकत घेतात. पण त्या स्वप्नांमध्ये एक छोटासा प्रश्न नेहमीच उपस्थित राहतो. मी ज्या फ्लॅटमध्ये राहतो तो माझा, पण मी ज्या जमिनीवर उभा आहे ती माझी नाही. अनेक वर्षांपासून फ्लॅटधारकांना ही वास्तविकता स्वीकारावी लागली, कारण जमिनीचा हक्क दाखविणारा सात बारा हा दस्तऐवज केवळ जमिनीच्या मालकांसाठीच उपलब्ध होता. इमारतीतील शेकडो फ्लॅट असूनही त्यातील कोणाचंही नाव या सरकारी नोंदीत दिसत नसे. म्हणूनच फ्लॅटचा मालकी हक्क सिद्ध करताना लोकांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागायचा. बिल्डरचे करार, सोसायटीचे दस्तऐवज, नोंदणीचे पेपर, बँकेची कागदपत्रे, एवढ्या सगळ्यात फ्लॅटचा खरा अधिकृत मालक कोण हा प्रश्न अनेकदा धूसर राहायचा. घर विक्री आणि खरेदी करताना, कर्ज घेताना किंवा मालकीचे वाद उद्भवल्यावर या कागदपत्रांची पडताळणी करणे हे एका सामान्य कुटुंबासाठी गुंतागुंतीचे काम बनायचे. हीच परिस्थिती लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने एका क्रांतिकारी उपक्रमाची पायाभरणी सुरू केली आहे, व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड. हे कार्ड म्हणजे प्रत्यक्षात प्रत्येक फ्लॅट धारकाचा स्वतंत्र, अधिकृत आणि सरकारी नोंद असलेला मालकी हक्काचा दस्तऐवज. म्हणजे आता इमारतीतील प्रत्येक फ्लॅट मालक स्वतःच्या घरासोबत त्या इमारतीखालील जमिनीतील आपल्या भागाचा हक्क देखील स्पष्टपणे सिद्ध करू शकणार आहे. सरकारच्या नोंदीत, विशेषतः सात बारा रेकॉर्डमध्ये पहिल्यांदाच फ्लॅटधारकांचे नाव दिसेल आणि हा बदल खरोखरच ऐतिहासिक मानला जात आहे. या कार्डमध्ये तुमच्या फ्लॅटचा संपूर्ण तपशील नोंदविला जाणार आहे. तुमचा कार्पेट एरिया किती, बांधकामाचा प्रकार आणि दर्जा काय, फ्लॅटवर कोणतेही गृहकर्ज आहे का आणि इमारतीतील एकूण किती फ्लॅट आहेत यासारखी सर्व माहिती एका ठिकाणी एकत्रित केली जाईल. म्हणजेच हा दस्तऐवज केवळ एका फ्लॅटचा मालकी पुरावा नसून संपूर्ण इमारतीचे अचूक नकाशीकरण करणारा अधिकृत रेकॉर्ड असेल. यामुळे भविष्यातील घर विक्री, विकत, वारसा हक्क, कर्ज प्रक्रिया आणि मालकी पडताळणी या सगळ्या गोष्टी अधिक पारदर्शक आणि अचूक होतील. बिल्डर किंवा सोसायटीवर अवलंबून राहण्याची गरज कमी होईल. सरकारी नोंदीत तुमचं नाव स्पष्ट दिसत असल्याने वाद, गैरसमज आणि फसवणुकीच्या घटना कमी होण्याची शक्यता वाढते. महाराष्ट्र सरकारने या प्रक्रियेसाठी एक विशेष तज्ज्ञ समिती नेमली आहे. ही समिती राज्यातील सर्व शहरांमध्ये सर्व फ्लॅट धारकांसाठी एक समान नियमावली तयार करण्याचे काम करत आहे. पुढील काळात हा उपक्रम प्रत्यक्षात लागू झाल्यावर प्रत्येक फ्लॅट धारकाला एक स्वतंत्र व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड दिले जाईल आणि त्याच्या नावाची डिजिटल नोंद सात बारा मध्ये दिसू लागेल.
एकंदरीत पाहता व्हर्टिकल प्रॉपर्टी कार्ड ही फक्त एक सरकारी योजना नाही, तर फ्लॅटधारकांना त्यांच्या मालमत्तेबाबत मिळणारे अधिकृत अस्तित्व आहे. आजवर फक्त घराचे छत तुमचे होते, आता त्या छताखालील जमीनही तुमच्या नावाने सरकारी नोंदवहीत दिसणार आहे आणि हेच या योजनेचे सर्वात मोठे सामर्थ्य आहे. हा बदल फ्लॅटधारकांसाठी एक नवा टप्पा आहे. घराचा हक्क, जमिनीचा हिस्सा आणि सरकारी मान्यता हे तिन्ही एकाच दस्तऐवजात समाविष्ट होत आहेत. भविष्यात घर घेणाऱ्या प्रत्येकासाठी हे कार्ड म्हणजे सुरक्षित, पारदर्शक आणि विश्वासार्ह गुंतवणुकीचं प्रतीक ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Mandal News ला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.